नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen तुमचे स्वागत आहे. म्हणलं आज पोळी भाजीला थोडा आराम द्यावा, त्यासाठी आपण बघा वरणफळं, डाळफळं किंवा अगदी चकोल्याही म्हणू शकता आज आपण बनवणार आहोत. पावसाच्या थंडीच्या दिवसात असं गरमागरम वाफळलेल्या चकोल्या ताटात आणि त्याच्यावर तुपाची धार खूप खायला छान वाटतं. त्यासाठी इथं कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं. त्याच्यात मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, थोडासा हिंग आणि तेलाची धार घातली आणि इथे मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती त्याच्यात घातली. नंतर आता कुकरला मी झाकण लावते आणि गॅस आपण मीडियम ठेवून आहे ना कुकरला 2 शिट्ट्या घ्यायच्या. जास्त गॅस फुल ठेवायचा नाही, नाहीतर डाळ सगळी गळून जाईल. बघा आपल्याला डाळ अशी शिजवायची होती, डाळ शिजली पण पाहिजे आणि पूर्ण गळून पण जायला नाही पाहिजे, अख्खी राहायला पाहिजे. तर डाळ आता आपली खूप छान शिजलेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे बघा कणिक मी अशा प्रकारे भिजवलेली आहे. कणिक आपल्याला जास्त घट्ट पण नाही भिजवायची आणि जास्त पातळ पण नाही करायची, कारण आपल्याला चपातीपेक्षा थोडीशी नॉर्मल घट्ट ठेवायची आहे. कारण आपण जर पोळी लाटली आणि चकोल्याचे काप बनवले तर ते उचलताना लांबले नाही पाहिजेत, यासाठी आपल्याला चपातीपेक्षा थोडीशी घट्ट अशी कणिक ठेवायची आहे. आणि मग नंतर बघा कणिक भिजवताना काय करायचं, आपण पहिल्यांदा पाणी आपण प्रमाणात थोडं थोडं घालून घ्यायचं, नंतर मग ते हळूहळू सैल करत जायची. तर फोडणीसाठी इथं गॅसवर मी कढई ठेवली. कढईत मी 2 पळी तेल घातलंय, मोहरी घातली. मोहरी घालून मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यात आपण जिरे घालून घ्यायचे. जिरे पण छान फोडणी होऊन द्यायचे. नंतर त्याच्यात आपण मिरची घालायची, कढीपत्ता घालून घ्यायचा लगेचच पाठोपाठ. आणि इथं मी लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे, खलबत्त्यात छान कुटून बनवलेली आहे, ती इथं मी 3 चमचे घालून घेते. आपले छोटे पोह्याचे 3 चमचे इथं मी लसूण खोबरं घातलेलं आहे. ही फोडणी छान आपण परतून घ्यायची, मस्तपैकी गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची आहे. म्हणजे त्याचा सुगंध पण छान येतो आणि चव पण खूप छान लागते. फोडणी व्यवस्थित बसली तरच आपल्या बाकी गोष्टी छान होतात. तर बघा आता फोडणी छान मस्तपैकी गोल्डन होत आलेली आहे. आपल्याला गोल्डन कलरचा लसूण आणि खोबरं होईपर्यंत फोडणी परतून घ्यायची आहे. फोडणी आपल्याला सतत अशी हलवत राहायची, कारण खोबरं आणि लसूण करपू नये. करपला तर सगळं आपल्या चकोल्याला करपट वास लागेल, म्हणून आपल्याला सारखं असं हलवत राहायचं आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आपण असंच हलवत राहायचं, म्हणजे छान असा गोल्डन कलर आला की फोडणी आपली छान झालेली असते. आता याच्यात मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद आपल्याला इथं थोडीच वापरायची आहे, कारण आपण डाळ शिजवताना त्यात हळद घातलेली होती. आता बघा फोडणी छान झाली, त्याच्यात डाळ ओतली मी, मस्तपैकी सुगंध आला आणि चव पण खूपच छान झालेली असणार. त्याच्यात आता मी गरम पाणी आधीच करून ठेवलेलं होतं, ते गरम पाणी घातलं. आपल्याला असं भाजी असो किंवा चकोले असो काही बनवताना आहे का नाही, गरम पाण्याचा वापर करायचा. गार पाण्यामुळं चव बिघडते आणि गरम पाण्याने चव छान लागते, त्यासाठी आपण गरम पाणी घालतो. इथं मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडं मीठ घातलेलं आहे. आपण कोथिंबीर यासाठी घातली आत्ता की चांगला सुगंध यावा त्याचा चकोल्यात कोथिंबीरीचा म्हणून. तर आता आपण पोळी लाटायला घेऊया. पोळी आपल्याला लाटताना जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, अशी व्यवस्थित लाटायची आहे. आणि पोळी लाटताना थोडं थोडंसं पीठ लावलं तरी पण चालतं, कारण आपल्याला चकोल्याला असा घट्ट रसरशीतपणा यायला हवा आहे. तर बघा पोळी अशी मी लाटलेली आहे, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता आपल्याला पाहिजे तसे काप आपण बनवून घ्यायचे. तुम्हाला कोणत्या आकारात बनवायचं ते तुम्ही बनवू शकता, गोल कापण्याच्या आकारात किंवा चौकोनी. तर मी चौकोनी बनवलेलं आहे. आणि साईडचे जे आपण काढतो ना ते नंतर कणकेतच घालून ठेवायचं, परत पोळी लाटताना उपयोगाला यायचं. तर आता इथं काय आहे बघा, फोडणीला चांगला मोहर आलेला आहे, थोडी थोडी उकळी यायला लागलेली आहे. तर ज्या ज्या ठिकाणी उकळी येते ना तिथं आपल्याला हे चकोल्याचे काप सोडायचे आहेत, म्हणजे लगेचच ते शिजले जातात, असे एकमेकांना चिटकत वगैरे नाहीत. तर आता छान फोडणी झालेली आहे आपली आणि त्याच्यात आपण हे सगळे काप सोडून घेऊया. बघा अशा प्रकारे मी एवढ्या जाडीचे केलेले आहेत काप. जास्त जाड पण ठेवली नाही पोळी आणि जास्त पातळ पण नाही. जाड ठेवली तर लवकर शिजत नाही आणि ती खायला पण गिजगिजी लागते, एकदम चव छान लागत नाही. म्हणून मी अशा प्रकारे लाटून घेतली मध्यम आकाराची. आता आपण अशा प्रकारे सगळ्या पोळ्या लाटून घेऊया. बघा आता सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत, चकोल्या बनवून झालेल्या आहेत. तर आता आपण काय करायचं, झाकण लावून त्याला 7 ते 8 मिनटं ठेवायचं. तुम्हाला जर ह्या स्टेजला वाटलं ना पाणी कमी आहे तर तुम्ही आत्ताच त्याच्यात गरम पाणी घालू शकता. आणि आपण आता 7 ते 8 मिनटं छान झाकून त्याला वाफवून घेतलेले आहेत. बघा तर चकोल्या इथं किती छान आणि अशा त्याला दाटसरपणा आलेला आहे. ज्यावेळेस दाटसरपणा येतो ना त्यावेळेस चकोल्यासुद्धा खायला खूप छान वाटतात. बघा किती मस्त झालं, तसा दाटसरपणा आलेला आहे आणि चकोल्या पण एकदम छान शिजलेल्या आहेत. तर तयार आहेत आपल्या डाळफळ, वरणफळ किंवा चकोल्या. तर ताटात वाढण्याआधी आपण त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यामुळं त्याचा चव आणि सुगंध दोन्हीसुद्धा छान वाढतं, त्याच्यासाठी आपण कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर वरनं तुपाची धारी घालू शकता तुम्ही. तर बघा तयार आहेत चकोल्या. माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोबतच बेल आयकॉन
बटनला पण प्रेस करा, म्हणजे मी नवीन रेसिपी सोडली की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल.